भागात असलेल्या न्यू भारत मोबाईल शॉपीमध्ये 6 ऑगस्ट रोजी चोरी झाल्याचे उघड झाले होते. दुकानाचे शटर उचकटून 3,31,100 रुपये किमतीचे मोबाईल चोरी करण्यात आले होते. या प्रकरणी तपास सुरू असताना चोरी करणाऱ्या रेकॉर्डवरील गुन्हेगारास मुद्देमालासह अटक करण्यात मुकुंदवाडी विशेष पथकाला यश आलंय.
7 ऑगस्ट रोजी उघडकीस आलेल्या या घटनेचा तपास करत असताना 15 ऑगस्ट रोजी विशेष पथकाचे पोलीस उपनिरीक्षक घोरपडे आणि सोबतचे पोलीस अंमलदार असे या गुन्ह्यातील अज्ञात आरोपीचा शोध आणि मुद्देमालाचा शोध घेत असताना कटकट गेट परिसरात पोहोचून शरीफ कॉलनीमध्ये राहणाऱ्या रेकॉर्डवरील गुन्हेगार सय्यद अलीम सय्यद मुन्नू उर्फ बाबा आणि त्याचा साथीदार शेख अमेर शेख याची चौकशी केल्यानंतर हा गुन्हा आम्हीच केला असल्याची कबुली त्यांनी दिली आहे. या प्रकरणी पोलिसांनी त्यांच्याकडून मुद्देमाल जप्त करत त्यांना अटक केली आहे. ही कामगिरी पोलीस निरीक्षक शिवाजीराव तावरे, पोलीस उपनिरीक्षक शिवाजी घोरपडे आणि त्यांच्या टीमने केली आहे.